नमस्कार मित्रांनो, आज 1 ऑगस्ट लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी. या निमित्ताने एक शेअर झालेली पोस्ट आपल्यासमोर मांडित आहे. कुणी चितेजवळ रडत होतं, कुणी राग छातीशी घेत होतं. टिळक गेले त्यावेळची गोष्ट. हजारो लोक मुंबईच्या सरदारगृहापुढे रस्त्यावर उभे होते. अखेर मध्यरात्र उलटली, 12 वाजून गेले. 1 ऑगस्ट 1920चा दिवस सुरू झाला आणि थोड्या वेळानंच लोकमान्यांचे देहावसान झाल्याची बातमी कोणीतरी लोकांना सांगितली. त्या क्षणी त्या प्रचंड जनसमुदायाच्या तोंडून शोकाचे आणि दुःखाचे विदारक उद्गार बाहेर पडले. त्याचे स्मरण झाले की अजूनही अंगावर कंप उठतो. काही लोक तर धाय मोकलून रडले. ज्यांचे डोळे पाण्याने भरून आले नाहीत असा एकही माणूस त्या जनसमुदायात आढळला नसता. लोकमान्यांच्या मृत्यूची बातमी एखाद्या वाऱ्याप्रमाणे मुंबई शहरात ताबडतोब पसरली. मग रात्री झोप कोणाला येणार? लोकमान्यांची आठवण करून सारी मुंबई नगरी त्या रात्री अक्षरशः ढसाढसा रडली असे म्हटले तर त्यात एका शब्दाचीही अतिशयोक्ती होऊ नये. टिळक गेल्यानंतरचे हे उद्गार आहेत आचार्य अत्रेंचे. ते स्वतः त्या गर्दीचा एक भाग होते. टिळक गेल्याचे समजले आणि गर्दी आणखीन वाढली. त्याच रात्री मुंबईत गडकऱ्यांच्या भावबंधन नाटकाचा प्रयोग सुरू होता. 1200 रुपयांची तिकीट विक्री त्या काळात होऊन प्रयोग हाऊसफुल्ल झालेला होता. चौथा अंक सुरू झाला आणि आत काहीशी गडबड ऐकू आली. मंचावर घनश्यामच्या भूमिकेतील चिंतामणराव कोल्हटकर थांबले. तेवढ्यात तात्यासाहेब परांजपेंनी विंगेत येऊन टिळक गेल्याची वार्ता सगळ्या जनसमुदायाला सांगितली. खेळ आपसुकच बंद झाला. ज्यांना तिकिटाचे पैसे परत हवे त्यांना ते मिळतील अशी सूचना देण्यात आली आणि पैसे परत करण्यासाठी एक माणूस तिकीट बारीवर जाऊन थांबला. पण पैसे मागायला कोणी येईच ना. सुमारे हजारांचा तो रसिक वर्ग एकाएकी उठला. सरदारगृहाच्या दिशेने टिळकांना अखेरचे बघण्यासाठी निघाला. टाचणी पडली तरी भला मोठा आवाज यावा असा सन्नाटा थिएटरभर पसरला होता. या प्रसंगाचे साक्षी असलेले चिंतामणराव कोल्हटकर लिहितात, पायांचे आवाज सुद्धा ऐकू नयेत इतक्या शांततेत लोक बाहेर पडले. जमिनीला कान लावून ऐकणाऱ्याला सुद्धा ऐकू आले असते ते फक्त दुःखाचे निश्वास आणि रडण्याचे उसासे.
रडण्याचे कड हळूहळू वाढतच चालले होते. लोकमान्यांचे दर्शन घेण्यासाठी सरदारगृहाचे दार तोडण्यापर्यंत गर्दीची मजल गेली होती. शेवटी लोकांच्या दर्शनार्थ पहिल्या मजल्याच्या बाल्कनीत टिळकांचा देह आणून ठेवला गेला. हा प्रसंग जसाच्या तसा लिहून ठेवणारे पुंडलिकजी तिथे उपस्थित होते. ते सांगतात, प्रत्येक माणूस धडपडत टिळकांच्या दर्शनाला येई. टिळकांना बघितल्यावर त्याला भडभडून येत असे. एक माणूस म्हणाला, एका माणसाने त्या शवापुढे येताच आपल्या तोंडावर हातच मारून घेतला. एक म्हातारा मनुष्य म्हणाला, बाबा, आता हिंदुस्थानला इंग्रजांच्या तावडीतून कोण सोडवणार रे? असे म्हणून मोठ्याने किंकाळी फोडून तो रडू लागला. श्री शिवाजी महाराजांचा मृत्यू, राजारामाचे अकाली मरण, पानिपतचा रणसंग्राम, नारायणराव पेशव्यांचा वध, सवाई माधवरावांची आत्महत्या अथवा नाना फडणवीस यांचा स्वर्गवास या महाराष्ट्राच्या इतिहासातील ज्या भयंकर विपत्ती त्यांच्याहून अणुमात्रही कमी नसलेली भयंकर वेळ आज महाराष्ट्रावर आलेली असून तिने महाराष्ट्रातून आज bal gangadhar tilak यांना ओढून नेलेले आहे. अशा शब्दात या महानिर्वाणाचे वर्णन केले अच्युत बळवंत कोल्हटकरांनी. टिळकांच्या पुण्यात ही बातमी समजली आणि पुणेकरांची मनेच हादरून गेली. रडू आवरत कसेबसे लोक मुंबईला जायला निघाले. नेहमीच्या 2 रेल्वे कमी पडल्या. सरकारला जादा गाड्यांची व्यवस्था करावी लागली. टिळकांचे अंत्यसंस्कार पुण्यात व्हावे अशी केळकरांची आणि सगळ्या पुणेकरांची इच्छा होती. इच्छा कसली, त्यांचा हट्टच होता. नवे नवे हक्कही होता त्यांचा. कारण पुणे ही टिळकांची कर्मभूमी, पण मुंबईकरही हट्टाला पेटले होते ना. त्यांचेही म्हणणे बरोबरच होते. टिळकांची कर्मभूमी पुणे असली तरी ते आता एकट्या पुण्याचे राहिले नसून अवघ्या महाराष्ट्राचे लोकमान्य झालेले होते. तात्यासाहेब केळकर निघाले, पुण्याला आले. त्यांना केसरीचा पुढचा अंक काढण्याची खटपट करावी लागणार होती. याच केसरीच्या आधीच्या अंकातून लोकांना सांगण्यात आले होते, लोकमान्यांची प्रकृती मलेरियाच्या तापाने थोडी बिघडली आहे, पण काळजी करण्याचे काही कारण नाही. लोकमान्य लवकरच ठणठणीत होतील. आधीच्या अंकात ही बातमी वाचणाऱ्या वाचकांना हे कुठं माहिती होतं की पुढच्या केसरीच्या अंकात टिळकांच्या मृत्यूची काळीज करपून सोडणारी बातमी आपल्याला वाचावी लागणार आहे म्हणून. केसरीचा हा अंक महाराष्ट्रातल्या घराघरातला एक अकल्पित वज्राघातच वाटला. ही बातमी अंदमानात सावरकरांना समजली. त्यांनी आणि अंदमानातल्या सगळ्याच कैद्यांनी एक दिवस अन्नपाणी घेतले नाही. टिळकांना आदरांजली म्हणून उपवास पाळला. आणि इकडे मुंबईत अफाट लोकसमुदायाबरोबर टिळकांची महानिर्वाण यात्रा दुपारी 1:30 वाजता सुरू झाली. 2 लाखांच्या वर लोकांची गर्दी. यापूर्वी एखाद्या अंत्ययात्रेला कधीही झालेली नव्हती. स्त्रिया, पुरुष, म्हातारे, हजारो गिरणी कामगार, हिंदू, मुसलमान, ख्रिस्ती, पारशी, जैन, हरेक भारतीय टिळकांचा जय जयकार करत चालला होता.
आकाशाची शिवण उसवावी, आभाळ फाटावे असा पाऊस त्या दिवशी पडत होता. टिळकांच्या चितेला अग्नी दिलाच जाऊ नये अशी त्या वरुणाचीही इच्छा असावी बहुतेक. त्या पावसाच्या घनगंभीर अशा मेघगर्जनेपेक्षा टिळकांच्या महानिर्वाण यात्रेतील लोकगर्जना अवघा महाराष्ट्र हलवून सोडत होता. ती गर्जना होती, टिळक महाराज की जय. लोक घराच्या खिडकीतून अंत्ययात्रा पाहत होते. टिळकांना अखेरचा नमस्कार करत होते. घराच्या गच्चीवरून पुष्पवृष्टी होत होती. माणसांच्या गर्दीत मुंगीलाही उभे राहता येत नव्हते. खापर्डे, गांधी हेही लोकांच्या जथ्यात हेलकावे खात इकडून तिकडे ढकलले जात होते. या महानिर्वाण यात्रेत 35-40 वर्षांचा एक ख्रिस्ती तरुण 60च्या पलीकडे झुकलेल्या आपल्या म्हाताऱ्या आईला घेऊन तेथे आला होता. लोकमान्यांच्या अखेरच्या दर्शनासाठी ती ख्रिस्ती म्हातारी हेलकावे खात होती. तिचा जर्जर देह इकडून तिकडे फेकला जातो की काय अशी अवस्था होती. हे पाहून तिचा मुलगा म्हणाला, आई, या पावसाला आणि गर्दीला घाबरू नकोस. अगं टिळकांकरता खुद्द देव सुद्धा रडत आहे. मा, look here, even God is weeping for Mister Tilak. धुवाधार बरसणाऱ्या पावसामुळे लोक ओले चिंब झाले होते. रस्त्यावर चिखल झाला होता. माणसांची पांढरी धोतरे चिखलाने माखून काळी ठिक्कर पडली होती. मुंबईच्या पारशी व्यापाऱ्यांनी विशेष व्यवस्था म्हणून चंदनाची चिता तयार केली होती. त्यावर टिळकांचे कलेवर ठेवण्यात आले. तोच त्या समुद्र किनाऱ्यावरील लोकसागराला अचानक भरती आली. साखळ्या तोडून लोक टिळकांच्या चितेकडे धावत सुटले. लोकमान्यांना अग्निडाग दिला आणि एका मुसलमान तरुणाचा धीरच सुटला. लोकमान्य गेले, आता आपण तरी जगून काय करायचे, असे म्हणून त्याने हंबरडा फोडला आणि त्याने चितेमध्ये उडीच घेतली. तो होरपळला, गडगडत बाहेर फेकला गेला. त्याला दवाखान्यात नेले, पण काही दिवसांनी तोही लोकमान्यांच्याच वाटेवर निघून गेला. संध्याकाळचे 7 वाजले तरीही त्याची शुद्ध कोणालाही नव्हती. टिळकांच्या महानिर्वाणाचे हे दृश्य याची डोळा अनुभवणारे नाना कुलकर्णी लिहितात, आम्ही त्या रात्री 10 वाजल्यापासून ते दुसऱ्या दिवशी संध्याकाळपर्यंत पायावर उभेच होतो. अखेर शेवटचा घाला झाला. मन सुन्न झाले. हृदयात काय होते सांगताही येईना. पावसाच्या धारा कोणत्या आणि अश्रूच्या धारा कोणत्या हे समजेना. अग्निसंस्कार झाला, पण चौपाटीवरून पायच निघेना. जगभरातल्या अनेक वर्तमानपत्रांनी टिळकांना आदरांजली अर्पण केली. मृत्युलेख लिहिले, पण अच्युत बळवंत कोल्हटकर यांनी लिहिलेला अग्रलेख त्यातला सर्वोत्तम. खरे तर टिळक जाण्यापूर्वी त्यांचे आणि टिळकांचे भांडण होते, तरीही टिळकांबद्दल असलेले अपार प्रेम संदेशकारांना अस्वस्थ करत होते. त्यांच्या लेखणीला शब्दांचा महापूर आला होता. या महापुरात ते फक्त टिळकांना शोधत होते आणि म्हणत होते, लोकमान्य, तुम्हाला आता कुठे पाहू? तुमची सावळी मूर्ती कुठे अवलोकन करू? तुम्हाला कुठे शोधू? तुम्हाला कुठे धुंडाळू?
आमचा जीव तुमच्या जीवाशी गोठलेला होता. आमचा प्राण तुमच्या पंचप्राणांचा भाग होता. आमचे अस्तित्व तुमच्या अस्तित्वात गुरफटून गेले होते. आमचे जीवन तुमच्या जीवनात गुंतलेले होते. लोकमान्य, आता तुम्ही आम्हाला कुठे सापडाल, कुठे दिसाल? तुम्ही जात असताना आमच्या जीवनाला ओढणी लागलेली आहे. आमच्या प्राणांना क्लेश पडत आहेत. काट्याच्या जाळ्यावरून ज्याप्रमाणे रेशमी वस्त्राला फराफरा ओढावे त्याप्रमाणे आमच्या हृदयाच्या चिरफाळ्या झाल्या आहेत. लोकमान्य, आमचे प्राण तुमच्या स्वाधीन, आमचे मन तुमच्या स्वाधीन, आमचे जीवन तुमच्या स्वाधीन. लोकमान्य, आम्ही तुमचे, तुम्ही आमचे आहात. बोला, काय वाटेल ते सांगा, वाटेल ती आज्ञा करा, वाटेल तो हुकूम फरमावा आणि बोला, तुम्हाला कुठे शोधू? लोकमान्य, आम्ही तुम्हाला कुठे शोधू? आमचा वीर हा आमचा हिरो, हा आमचा प्राण, हा आमचा लोकमान्य इतका सर्वव्यापी होता की त्याने या महाराष्ट्रातील चर आणि अचर, सजीव आणि अजीव, सचेतन आणि अचेतन इतकेच काय, पण या महाराष्ट्रातील मानव, देव, किन्नर, विभूती, या महाराष्ट्रातील साधू, संत, योगी, तपस्वी, या महाराष्ट्रातील जल, स्थल, पाषाण, तरु, लता, उद्यान पुरेपूर व्यापून टाकले होते. आमच्या लोकमान्या, लोकांच्या लोकमान्या, महाराष्ट्राच्या लोकमान्या, तुझ्याशिवाय जीवाला ओढणी का रे लागते? लोकमान्या, तुझ्याशिवाय जीव तुटतो रे. 40 वर्षापर्यंत इथल्या जनतेला वेड लावणाऱ्या जादूगारा लोकमान्या, यावेळी आम्हाला सोडून चाललास. जनतेच्या जनतानंदा या शोकसागरात आम्हाला लोटलेस. लोकांच्या प्रेमातील लोकमान्या, अश्रूच्या दर्यात आम्हाला टाकून the less. देशबांधवांच्या कैवल्या आम्हाला सर्वांना विलाप करायला ठेवलेस. भारत देशाचा कुलदीपक tilaka आम्हास असहाय्य, दीन, अनाथ केलेस. बोला लोकमान्य, बोला, राग टाकून बोला, पूर्वप्रेमाच्या सर्व स्मृतींनी बोला की तुमच्या विरहावस्थेत या तुमच्या महाराष्ट्राने काळ कंठावा तरी कसा? कारण लोकमान्या, तू गेलास, आज तुझ्याबरोबर महाराष्ट्राचा शिवाजी गेलाय. तू गेलास, तुझ्याबरोबर महाराष्ट्राचा अर्जुन गेलाय. लोकमान्य बाळ गंगाधर, तुम्ही गेलात ते तुमच्याबरोबर महाराष्ट्राची ज्ञानेश्वरी, महाराष्ट्राचे महाभारत, महाराष्ट्राचे रामायण लुप्त होऊन गेलेले. आम्ही हजारो प्राणी तुमच्या जागी नेण्यास योग्य होतो, पण तुमचीच निवड करताना परमेश्वराने महाराष्ट्राचे कोणते हित पाहिले? त्या रात्री गर्दी ओसरल्यावर अनेक जण पुन्हा टिळकांच्या चितेजवळ गेले. त्यापैकी अनेकांनी टिळकांची ती राख एका पुडीत घेतली, ती पुडी हृदयाशी लावली. काहींनी चांदीच्या सोन्याच्या डबीत तिला जन्मभर जपून ठेवले. टिळकांनंतर टिळकांवर अंत्यसंस्कार जरी मुंबईत झाले तरी सुद्धा पुढचे क्रियाकर्म संस्कार मात्र पुण्यातच पार पडले. 12 जुलै रोजी टिळक पुण्याहून मुंबईला निघाले होते. ते स्वतःच्या पायावर चालत, पण आता 3 ऑगस्ट रोजी त्यांच्या अस्थी पुण्यात आणल्या जात होत्या. स्पेशल ट्रेनने फुलांच्या माळांनी सजवलेल्या चंदनाच्या पेटीत एका चारचाकी रथात टिळकांच्या अस्थी पुण्यात आणल्या गेल्या.
केळकर लिहितात, जाताना ते आपल्या 3.5 हात देहाने बाहेर पडले, पण येताना ते अंगुष्ठ मात्र देहाने आले. जाताना त्यांनी अंगात नेहमीचा पोशाख घातला होता, येताना त्यांनी चिताभस्माचे रूप धारण केले होते. जाताना ते आपल्या पायांनी गेले, येताना ते एका वीतभर चांदीच्या पेटीत निजून आपल्या परिचारकांच्या खांद्यावर बसून आले. जाताना त्यांचा सर्व ऐहिक व्याप त्यांच्या डोक्यात घोळत होता, येताना त्या सर्व व्यापांचा त्यांनी त्याग केलेला होता. जाताना ते वासनापूर्ण होते, येताना त्यांनी सर्व वासना टाकून दिल्या होत्या. जाताना ते लोकांविषयी बोलत होते, येताना त्यांनी स्वतः शाश्वत मौनव्रत स्वीकारले असून सर्व लोक मात्र त्यांच्याविषयी बोलत होते. जाता जाता त्यांनी टिळक पूर्ण असे पुणे सोडले, येताना त्यांनी टिळक शून्य अशा पुण्यात प्रवेश केला. ज्या दिवशी लोकमान्यांना तिलांजली देण्याचा विधी झाला त्या दिवशी लोकमान्यांच्या पिंडाला कावळा लवकर स्पर्श करेना, पण यात वेगळे काहीच नाही असे म्हणत यावर अच्युत बळवंत लिहितात, टिळकांच्या पिंडाला स्पर्श कसा होणार? लोकमान्यांनी केलेल्या एवढ्या मोठ्या संकल्पात कोणकोणत्या इच्छा भरलेल्या होत्या, कोणकोणते बेत गूढ स्वरूपात होते, कोणकोणत्या योजना परत राहिलेल्या होत्या व कोणकोणत्या महत्वाकांक्षा अपुऱ्या राहिलेल्या होत्या, त्याचा शोध आता कसा लागणार? असा कोणता पराक्रमी पुरुष आहे की ज्याच्या सगळ्या इच्छा परिपूर्ण झालेल्या असतील? श्री शिवाजी महाराजांच्या सर्व इच्छा परिपूर्ण झालेल्या असतील काय? नर्मदा तीरी वारलेल्या बाजीरावांच्या इच्छा परिपूर्ण झाल्या असतील का? सिकंदर किंवा पीटर the great इच्छा परिपूर्ण होऊन मेला असेल काय हो? अहो, पराक्रमी पुरुषांचे लक्षणच हे आहे की त्यांच्या इच्छा कधीही पूर्ण झालेल्या नसतात. पराक्रमी लोकांच्या इच्छा भरधाव दौडीने धावत असल्या कारणाने त्या इच्छा परिपूर्ण करणे हे एका आयुष्याला अशक्यच आहे. एका आयुष्यात इच्छा परिपूर्ण होतील तो कदाचित शहाणा असेल, पण पराक्रमी कधीही असणार नाही. आपल्या राष्ट्राचे अपरिमित वैभव इच्छिणारे जे लोकमान्यांसारखे पराक्रमी पुरुष असतात त्यांच्या इच्छा अपरिमित असणे हेच त्यांना भूषण. आणि इच्छा अपरिमित असल्या की त्याची तृप्ती कुठून होणार? लोकमान्यांच्या पिंडाला काकस्पर्श लवकर झाला नाही तो याच कारणामुळे होय. टिळकांवर लोकांचे खरे प्रेम असेल तर लोकमान्य पदवी त्यांनी अनंत काळापर्यंत अनन्य सामान्यच ठेवली पाहिजे. लोकमान्य या शब्दाने यापुढील हिंदुस्थानच्या इतिहासात कोणाही कितीही मोठ्या व्यक्तीचा उल्लेख होता कामा नये. लोकमान्य म्हणजे bal gangadhar tilak हे समीकरण इथून पुढेही जोवर मराठी भाषा जिवंत असेल तोवर टिकून राहो. लोकमान्यांच्या विचारांना कृतिशीलतेची पावले लाभोत आणि टिळकांचे विचार चिरंजीव होत. या चिमण्या प्रार्थनेसह सिंहगर्जनेचे सिंहावलोकन इथेच पुरे करतो.